मुलांना अभ्यास करायचाच नसतो, पण तोच जर आपण ॲक्टिव्हिटीमधून घेतला तर ते नक्की तयार होतात आणि मुलांना पण activities करायला खूप आवडतात. अभ्यास म्हणजे नेहमी वही पेन्सिल घेऊनच करायला पाहिजे ही अशी गोष्ट नाहीये. मुलांबरोबर घरात असाल तेव्हा जिथे ज्या वस्तू अवेलेबल असतील तेव्हा आपण त्या मुलांची प्रॅक्टिस घेऊ शकतो. अशी खेळातून प्रॅक्टिस करताना मुलांना आपण अभ्यास करतोय असं वाटणारही नाही आणि अभ्यास होऊनच जाईल त्यांचा सोप्या पद्धतीने. जशी सोप्या पद्धतीने आपण इथे बेरीज करत गेलो तसेच वजाबाकीही पण तुम्ही मुलांकडनं घरी करून घेऊ शकता. जर तुम्ही घरात असाल तर चमचे वाट्या घेऊ शकता, पेन पेन्सिल घेऊ शकता, फुले पाने पण घेऊ शकता, छोटे खडे घेऊ शकता, आपण वापरू शकतो. अशाच आपण छान छान अभ्यासाच्या activities पुढच्या भागात पाहूया.